रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
लाडली फौंडेशनकडून मुलींच्या विवाह आणि मुलांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य निधी देणार, नाना पाटेकर यांचे आवाहन. जो आपल्या मुलीच्या लग्नाचा खर्च करण्यास असमर्थ आहे त्यांनी आपल्या मर्जीने आपल्या मुलीसाठी योग्य स्थळ अर्थात जावई पसंत करून खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करावा. लग्नाचा पूर्ण खर्च लाडली फाउंडेशनमार्फत केला जाईल आणि प्रत्येक लाडक्या मुलीला नवे जीवन सुरू करण्यासाठी संस्थेकडून एक लाख रुपये किमतीचे घरगुती सामान भेट स्वरूपात दिले जाईल. तसेच ज्या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तके नाहीत म्हणून शाळा शिकण्यास अडचणी येत असतील तर त्यांनाही शिक्षणासाठी या लाडली फाउंडेशनमार्फत मदत केली जाणार आहे. इच्छुकांनी पुढील क्रमांकावर संपर्क साधावा: सत्त्याण्णव एकाहत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर पंधरा, अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर अठरा चोवीस अडुसष्ट, सत्त्याण्णव सतरा तेवीस सोळा त्रेसष्ट. विनोदी चुटकुले पाठवण्यापेक्षा हा मेसेज पाठवा, जेणेकरून लोकांना माहिती होईल, कोणीतरी याचा उपयोग नक्की करेल. फक्त माणूस म्हणून जगण्यापेक्षा एक चांगली व्यक्ती म्हणून जगा, असे आवाहन चित्रसृष्टीतील आघाडीचे आणि सामाजिक जाण असणारे अभिनेते नाना पाटेकर यांनी केले आहे.